रंगदेवता आणि रसिकप्रेमी यांना विनम्र अभिवादन करून सहर्ष सादर करीत आहोत.
ही उद्घोषणा ऐकली की मराठी माणूस हळवा होतो, कारण नाटक हा मराठी माणसाचा हळवा कोपरा आहे.
तर वर्ष होतं अठराशे त्रेचाळीस, ठिकाण सांगली. विष्णुदास भावे यांचं सीता स्वयंवर हे नाटक पहिल्यांदा मराठी व्यावसायिक रंगभूमीवर आलं आणि मग मराठी नाटकानं मागे वळून पाहिलंच नाही.
संगीत नाटकाचा भरजरी काळ पाहिला.
कौटुंबिक सामाजिक नाटकांनी काळजाला हात घातला.
विनोदी आणि फार्सिकल नाटकांनी कधी खुदू खुदू तर कधी सात मजली हसवलं.
या दरम्यान मराठी नाटकानं अनेक बदल देखील पाहिले, अनेक चळवळी पाहिल्या, अनुभवल्या आणि अनुभवत आहेत. प्रयोगशीलतेचे नानाविध पैलू पाहिले.
मराठी नाटक मुलात मूल होऊन बालनाट्य झालं.
तर तरुणांची सळसळती ऊर्जा घेऊन ते एकांकिका झालं.
काळ बदलला, नवी माध्यमं आली, पण अजूनही नाट्यगृहाबाहेर हाऊसफुलचे बोर्ड झळकतायत.
या साऱ्या अभिव्यक्तीचा अवकाश नाट्य कलावंत आणि नाट्य रसिक यांना व्यापून राहिला आहे. या लाडक्या रंगभूमीला आणि सर्व संबंधितांना रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.